स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांनी कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडी व महायुतीसोबत जाण्यास नकार दिल्यानंतर महाविकास आघाडीने वेगळा डाव टाकायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे जाणार असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत घेण्यास त्यांचे शेवटपर्यंत प्रयत्न सुरू असणार आहेत. मात्र तरी देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका ठाम असल्याने ठाकरे गटाने देखील ठाकरी बाणा दाखवत hatkanagale loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. आजच्या संदर्भात मातोश्रीवर बैठक झाले असून एका माजी आमदाराचे नाव चर्चेत समोर आले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांना महाविकास आघाडी पाठिंबा देणार असल्याच्या चर्चेला आता ठाकरे गटाकडून पूर्णविराम देत आज hatkanagale मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची आज मातोश्रीवर बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शिवसेना मशाल चिन्हावर उमेदवार देण्याचे एकमत झाले आहे. पन्हाळा शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित आबा पाटील यांच्या नावाची चर्चा झाल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीचे नेते आमदार सतेज पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्याशी चर्चा करून नाव निश्चित केलं जाणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.